हॅलो, नमस्कार, मी अनुष्का. आज मला उठायला उशीर झाला, 6:30 वाजले. डब्बा बनवायचा आहे, शाळेचा टाईम होता. आता भाजी बनते, चपात्या झाल्या आणि पाणी ठेवलं. आता दुसरीकडे लगेच झाडू मारायला घेतला. हां, आमचं घर मातीचं आहे ना, त्याच्यामुळे सतत घाण होते. एकीकडे सगळं ब्लाउजं पडलं शिवायची आणि पोरींना आता ब्रश वगैरे, तर त्यांना पहिले नाश्ता खा, चाय आणि शेव. नंतर त्यांची तयारी करून आरोहीला आलो आहे आम्ही शाळा सोडायला मी आणि बघा आमची बारकी. आता वापस आलो. आता घर पूर्ण पसारा पडला आहे, आवरायचं आहे. ही आमची मस्ती करते, मम्मी करत आले सतत.
हाय कर.
पोरांचं नेहमी असंच असतं ना, सारखे मम्मी मम्मी.
हाय नाही ना.
आता घरातलं काम आवरून झालं, आता ब्लाउजांचं काम करायला घेते. आज दोन ब्लाउज आले होते, त्यांचे दोन आता फिटिंग चालू आहे. दोन्हींची फिटिंग पूर्ण करून घेते. कधी ते येतील, कधी पण घ्यायला, मग रेडी असलेले बरे आहेत ना, टायमात झालेलं काम. थोडी तब्येत पण बरी नाही, त्याच्यामुळे आवाज पण येत नाही आहे. आता यांच्या दोघींची फिटिंग झालेली आहे, तयार करून झालं दोन्ही पण. आता आरोहीला आणायची वेळ झाली. आणि ही बघा आमची बारकी कशी बसून छोटा कार्टून <laughs> टीव्हीमध्ये कार्टून बघतोय आमचा. तिला घेतलं आहे आणि चाललो आहे आता. आता तिला आणायला बाहेर बघा किती ऊन पडतोय, निघूशी पण नाही वाटत. आता आमची जेवायची तयारी. असा गेला आमचा दुपार वेळ. व्हिडिओ आवडला असो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.